शिक्षण हे सर्वात महत्त्वाचं साधन, आमदार शशिकला जोल्ले. निपाणी शिक्षक दिन उत्साहात साजरा. निपाणी येथे क्षेत्र शिक्षणाधिकारी कार्यालय निपाणी यांच्या वतीनं डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जयंतीनिमित्त शिक्षक दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. निपाणी तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी श्रीमती महादेवी नाईक यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. अध्यक्षस्थानी आमदार सौ शशिकला जोल्ले या होत्या.
यावेळी आमदार जोल्ले यांनी शिक्षणामुळे लोक साक्षर होतात. शिक्षण सुलभ करण्यासाठी देशात शैक्षणिक जागृती करण्याची गरज आहे. गरिबी आणि बेरोजगारी दूर करण्यासाठी शिक्षण हे सर्वात महत्त्वाचं साधन असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी दहावी गुणवंत विद्यार्थी, निवृत्त शिक्षक, विशेष पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास परमपूज्य प्राणलिंग महास्वामीजी, तहसीलदार प्रवीण कारंडे, नूतन नगराध्यक्ष सोनल कोटडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, बुढा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, क्षेत्र समन्वयक अधिकारी राजगोंडा कागे, अक्षर दासोह निर्देशक M T Jangaundar, S M Padlale, मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी संघ तसेच पदाधिकारी आणि निपाणी विभागातील सर्व शिक्षक शिक्षिका वृंद उपस्थित होते. श्रीमती गंगाम्मा गलबी व राजू कोणे यांनी आभार मानलं. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.